राष्ट्रसंत कर्मयोगी गाडगे महाराज यांची सदुसष्टवी पुण्यतिथी निमित्ताने वीस डिसेंबर रोजी नांदुरा शहरात ठिकठिकाणी अभिवादनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने शहरातील संत गाडगे महाराज जलशुद्धीकरण येथील संत गाडगे महाराजांच्या पुतळ्याजवळ कार्यक्रम घेण्यात आलाय. यावेळी गाडगे महाराजांची भजन व आरती करण्यात येऊन महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळाचे उपाध्यक्ष श्याम डंबेलकर, शहराध्यक्ष घनश्याम डंबेलकर, अजय केणे, ज्ञानेश्वर डंबेलकर, ॲडव्होकेट अंकुश डंबेलकर, पत्रकार पुरुषोत्तम भातुरकर, प्रमोद ठाकरे यांच्यासह असंख्य नागरिक उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.
सर्व धोबी समाज बांधव, तालुका नांदुरा, गाडगे महाराज यांची सदुसष्टवी पुण्यतिथी निमित्त इथं जमलेलो आहो. गाडगे महाराज हे आपल्यातून निघून गेले आणि म्हणून त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी.